आज आपण पाहणार आहोत कच्च्या केळीचे चिप्स. त्यासाठी आपण सर्वप्रथम कच्ची केळी घ्यायची आहे. या पद्धतीने ती एकदम फ्रेश असली तर आपल्याला केळीचे चिप्स बनवण्यासाठी खूप इझी जाईल. तर सर्वप्रथम आपण केळीचे बाहेरचे आवरण काढून घ्यायचे आहे. त्यासाठी त्याला वरच्या साईडने या पद्धतीने कट करून घ्यायचे आहे व चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने स्ट्रेट कट द्यायचा आहे. ते स्ट्रेट जर आपण व्यवस्थितपणे त्याला कट दिला चाकूच्या साहाय्याने तर त्याचं बाहेरचं आवरण हे इझिली निघेल. केळी ही कच्ची असल्यामुळे आपल्याला ती काढण्यास थोडं त्रास जातो. तर पहा, परत या ठिकाणी लक्ष ठेवा की आपल्याला कशा पद्धतीने बरोबर साईडला चाकूच्या साहाय्याने कट द्यायचा आहे. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने ते आवरण निघेल आणि केळीची नुसतं सालच निघून जाईल. तर ही कच्ची केळी असल्यामुळे आपल्या बोटांना असा थोडा काळासर कलर येतो. या पद्धतीने आपण बाहेरचे आवरण काढून साधारणतः या ठिकाणी आपण 8 ते 9 कच्ची केळी आपली सोलून तयार झालेली आहे. आता ही सोललेली केळी आपल्याला जी आपण चिप्स बनवण्यासाठी खिसणी वापरतो त्याच खिसणीचा वापर या ठिकाणी करायचा आहे. तर आपण इथे आता ते जे चिप्स आहेत ते पाडून घेणार आहोत. आणि ही केळी ही कच्ची असल्यामुळे एकदम इझिली याचे चिप्स पडतात. या पद्धतीने आपल्याला पूर्ण केळीचे चिप्स पाडून घ्यायचे आहेत. आता आपली ही केळीचे चिप्स पाडून तयार झालेली आहे. हे आपण थोड्या वेळसाठी आपण याला ऊन देणार आहोत. त्यासाठी आपण कापडावर ही चिप्स थोडीशी साधारणतः 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला वाळवत ठेवायची आहे. त्यामुळे त्याच्यामधलं जे मॉइश्चरायझर आहे ते थोडं कमी होईल. तर आता आपण ती चिप्स तळून घेण्यासाठी सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवूया. आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्यासाठी आपण सर्वप्रथम एक चिप्स टाकून पाहू आधी. तेल जर तापलं असेल तर आपण सगळे चिप्स तळून घ्यायचे आहेत.
आणि ही जी केळीची चिप्स आहे हे आपण थोडी ओलसर तळत असल्यामुळे तेल हे थोडं चांगलं तपलेलं असावं. या पद्धतीने आपण 7-8 7-8 चिप्स टाकू शकतो. खूपच जर आपण एकदम टाकली तर ते एकमेकाला स्टिक होतील, त्यामुळे थोडे थोडे टाकायचे आहे व प्रत्येक वेळी त्याला हलवत राहायचं आहे, त्यामुळे ते एकमेकांना चिपकणार नाहीत. व या पद्धतीने साधारणतः लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ती चिप्स तळून घ्यायची आहे. तर आपण यामध्ये हळदसुद्धा टाकू शकतो, त्यामुळे चिप्सना एक खूप सुंदर असा येलोविश कलर येतो. परत आपण राहिलेली आणखी चिप्स तळण्यासाठी टाकलेली आहे व ती दुसऱ्या याच्यामध्ये आपण जर हळद थोडीशी टाकली तर या पद्धतीने येलोविश कलर येईल. अशा पद्धतीने आपले पूर्ण केळीचे कुरकुरीत चमचमीत चिप्स तळून तयार झालेले आहे. आता त्यामध्ये स्वादानुसार मीठ व तिखट टाकायचे आहे आणि याची चव ही अप्रतिम, खूप छान कुरकुरीत चिप्स तयार झालेले आहेत. तर उपवासाची केळीचे चिप्स. Thank you.